होय, आम्ही ईव्हीएमचे आमदार, पण ईव्हीएमचा अर्थ एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला, मंत्री नितेश राणे. होय, आम्ही ईव्हीएमचे आमदार, पण ईव्हीएमचा अर्थ एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला आहे, असं विधान मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. तसेच महाराष्ट्रात सगळे विरोधक ईव्हीएमच्या नावाने बोंबलत आहेत, ईव्हीएमला दोष देत आहेत, पण हिंदू समाजाने एकत्र येत मतदान केलं हे त्यांना हजम होत नाही आणि हिंदू समाजाने एकत्रित मतदान केलं हे त्यांना कळलं नाही, असं विधान मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. ते SANGLIच्या हिंदू गर्जना सभेमध्ये बोलत होते.
आपल्या या महाराष्ट्रामध्ये भूमिका अशी सरळ स्पष्ट ठेवली तर कोणालाही काय फरक त्याचा पडत नाही. ईव्हीएमच्या नावाने आमचे कसे विरोधक बोंबलतात, हजम होत नाही. एका हिंदू समाज एकत्र येऊन कसं मतदान करू शकतो? आमच्या ते हे बाहेर येतात मतदान करायला, हिंदू समाज येऊ शकत नाही. ईव्हीएम वर दोष देतात. आणि ह्या लोकांना ईव्हीएमचा फुल फॉर्मच कळला नाही. हिंदू समाजाने कुठल्या विचाराने मतदान केलं कळलंच नाही. ईव्हीएमचा अर्थ आहे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला. म्हणून आम्ही ईव्हीएम वरून निवडून आलोय, डॉक्टर होतो, ईव्हीएम वरूनच निवडून आलोय. काय दोन-तीन आमदार म्हणताय की नाही ईव्हीएमचे? हे देऊन टाकला ब्रेकिंग न्यूज वाजवा. भूमिका सरळ स्पष्ट असली पाहिजे आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये. व्यवसाय करत असताना, बाजारपेठामध्ये फिरत असताना, पूर्ण आपल्या दिवसभराचा कार्यक्रम करत असताना पोटापाण्याचा विचार करा, पण त्याच्या अगोदर आपल्या धर्माबद्दल विचार करून आपलं आयुष्य जगा. आपला धर्म आपलं प्राधान्य असलंच पाहिजे. ज्यांच्या विरुद्ध आपण आवाज उचलतोय, ज्यांच्या विरुद्ध आपण हे आवाज पेलतोय, ते लोक विचार करतात का आपल्याबद्दल? ते लोक घेतात का आपल्या बाजारपेठामध्ये येऊन विकत नाही? ते लोक विचार करतात का बाबा जो व्यवसाय करायचा आहे मी सगळ्यांबरोबर करू, असा विचार करतात कधी बघितलाय? लोकप्रतिनिधी आणि नेते जर बसले व्यासपीठावर.
Bureau report, SBN Marathi, Sangli.